सत्तावीस जून रोजी सुरू होणाऱ्या अधिवेशनात जत तालुक्याच्या विविध प्रश्नांसाठी या निमित्तानं मी पाठपुरावा करणार आहे. तो करत असताना सगळ्यात मेन महत्त्वाचा, जत तालुक्यात जो काही मोठ्या प्रमाणावर ह्यावर्षी दुष्काळाला सामोरं जावं लागलं, पिण्याच्या पाण्याबरोबर शेतीच्या पाण्याचा मोठ्या प्रमाणावर प्रश्न निर्माण झाला. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर जरा जनावरांच्या चाऱ्याचा मोठ्या प्रमाणावर प्रश्न निर्माण झाला. या निमित्तानं मदत पुनर्वसनच्या खात्यावर बरेचसे प्रश्न मी या अधिवेशनात केलेले आहेत. त्याचबरोबर एकीकडं जिल्ह्यात वे एकीकडं वेगळ्या तालुक्याला वेगळा नियम आणि जत तालुक्याला वेगळा नियम, अशा परिस्थितीत जी विसंगती आहे ती सुद्धा प्रशासनाच्या माध्यमातून जी विसंगती झालेली आहे ती विसंगतीसुद्धा या निमित्तानं या अधिवेशनात त्याचाही आवाज उठवणार आहे. आणि खास करून जे म्हैसाळचं पाणी आज जत भागात आलेलं आहे ते जत भागात येत असताना जतचा भाग हा शेवटीकडं आहे, शेवट असल्यामुळं त्यालासुद्धा या निमित्तानं म्हणजे ज्या पद्धतीनं उन्हाळी आवर्तनं मिळायला पाहिजे होतं ते मिळा मिळालेलं नाही आहे, हे सुद्धा प्रामुख्यानं शासनाच्या दरबारी मांडणार आहे. आणि त्याचप्रमाणे जे काही खरीपाचं आवर्तन जे सुरू व्हायला पाहिजे लवकर, ते लवकरात लवकर सुरू व्हावं. आणि त्याचबरोबर सगळ्यात मेन महत्त्वाचं की अधिवेशन काळात जे आता पावसाळा सुरू झालेला आहे, बऱ्यापैकी सगळीकडं वाहतं पाणी राहणार आहे, ते पाणी आज तुबची बबलेश्वर योजनेतून या ठिकाणी आमच्या पूर्व भागाला जे काही म्हैसाळचं आवर्तन असेल, तुबची बबलेश्वरचं आवर्तन असेल, त्या माध्यमातून जत तालुक्यातले जे आमचे तलाव असतील, ओढे नाले असतील, केटीवेअर असतील, साठवण तलाव, त्याचबरोबर मध्यम प्रकल्प हे या ठिकाणी आम्हाला भरून देण्याचा आग्रह या निमित्तानं शासनाकडे करणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात मेन महत्त्वाचा, जत तालुक्यातील जवळजवळ एकशे दोन गावांना या ठिकाणी जलजीवन मिशनमधून ज्या योजना पूर्ण झालेल्या आहेत त्या योजनाच्या माध्यमातून आज जवळजवळ वर्ष दीड वर्ष होत आलं तरीसुद्धा प्रत्यक्षात एकवीस कामच पूर्ण झालेली आहेत. पण ते एकवीस गावं पूर्ण होताना सुद्धा त्याला जलस्रोत कायमस्वरूपी मिळालेलं नाही, हे सुद्धा प्रशासनाच्या शासनाच्या निदर्शनास या निमित्तानं आणून देणार आहे. त्याचबरोबर खास करून जो पूर्वेकडचा विस्तारित भाग आहे त्या विस्तारित भागाला जी काही जे काही विस्तारित योजना मंजूर झालेली आहे त्या विस्तारित योजनेला सुद्धा या निमित्तानं कुठंतरी जो निधी मिळायला पाहिजे होता ताकदीनं तो काही मिळताना दिसत नाही. आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं, जे काही दोनशे एकावन्न कोटी रुपये तरतूद झालेली आहे ती तरतूद होत असताना ती फक्त जत तालुक्यातल्या पूर्व भागासाठी, विस्तारित भागासाठी आहे असा कुठेही उल्लेख नाही आहे. त्याचाही या निमित्तानं पाठपुरावा करणार आहे, कारण ते प्रत्यक्षात जी काही मंजूर झालेली योजना आहे ते निधी येत असताना त्यात म्हणजे म्हैसाळ योजनेसाठी असं म्हटलेलं नाही त्यांनी कुठं, किंवा जत भागासाठी असं म्हटलेलं नाही आहे. जे काही पाणी पुरवठ्याच्या ज्या योजना आहेत त्या सगळ्याच योजनांना या ठिकाणी हा निधी आलेला आहे असं या ठिकाणी दिसतंय. पण तो प्रत्यक्षात जत तालुक्याला कशा पद्धतीने मिळेल याचाच या निमित्तानं पाठपुरावा करणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात मन महत्त्वाचा जो प्रशासनाच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून शिक्षण विभागात खास करून जत तालुक्यात जो काही खेळखंडोबा झालेला आहे त्याचाही सुद्धा ह्याचा उहापोह मी या येणाऱ्या अधिवेशनात करणार आहे. आत्ता सुद्धा जर बघायला गेलं तर तीनशे चोवीस शिक्षक आज आमच्याकडं कमी आहे, त्याचाही या ठिकाणी उहापोह या माध्यमातून करणार आहे. सगळ्यात मेन महत्त्वाचं, समाज कल्याणच्या माध्यमातून जी काही घरकुल योजना केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आल्या, उदाहरणार्थ इंदिरा आवास, पंतप्रधान आवास असेल, वसंत घरकुल असेल, इंदिरा आवास असेल, अशा पद्धतीच्या घरकुलच्या बांधकामाची ज्या काही योजना झाल्या ते साधारणतः प्रस्ताव सन दोन हजार एकवीस पासून शासन दरबारी विना परवाना या ठिकाणी पडू नये. आणि त्याच्यात सगळ्यात मेन महत्त्वाचा जत तालुक्यातला या घरकुल प्र घरकुलांचा प्रस्ताव म्हणजे विविध विभा म्हणजे वसंत घरकुल असेल, पंतप्रधान आवास असेल, इंदिरा घरकुल असेल, या सगळ्यात आता साधारणतः जत तालुक्यातले बारा हजार एकशे एकोणीस प्रस्ताव आज या ठिकाणी दोन हजार एकवीस पासून पडून आहे. त्याचा त्याचाही पाठपुरावा या निमित्तानं करणार आहे. त्याचबरोबर जे आम्हाला जलसंपदा विभागाकडं जे काही प्रस्ताव आज जत तालुक्यात तर साधारणतः एकोणतीस प्रस्ताव हे साठवण तलाव असतील, के टी व्ही आर असतील, गेट गेटक्यांचे बंधारे असतील, हे सगळे बंधारे यासाठी निधी मिळावा प्रामुख्यानं अशा पद्धतीचा पाठपुरावा या निमित्तानं करणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात मेन महत्त्वाचं, आपल्या तालुक्यात असणारे जे एकोणतीस मोठे तलाव आहेत त्या तलावाचा गाळ काढून त्याची साठवण क्षमता वाढवण्यासाठी सुद्धा या निमित्तानं प्रयत्न करणार आहे. आणि अशा पद्धतीचे विविध प्रश्न, सगळ्यात मेन महत्त्वाचं पशुसंवर्धनाचं असेल की पशुसंवर्धनाच्या बाबतीत जर झालं तर जे काही आमच्याकडं संवर्ग एक, संवर्ग दोन, संवर्ग तीन अशा पद्धतीचे जे काही दवाखाने आहेत त्या दवाखान्यात प्रत्यक्षात जी रिक्त पद आहेत ती भरण्याच्या दृष्टिकोनातून ह्या निमित्तानं पाठपुरावा करणार आहे. त्याचबरोबर जत दुग्ध विकास मंत्र्यांकडं या निमित्तानं जत तालुक्यातले जे या पाच वर्षाच्या कालावधीत ज्या पद्धतीनं जनावरं वाढलेली आहेत आणि त्या जनावरांच्या माध्यमातून आज ज्या सर्वसामान्य दुष्काळी तालुक्यातल्या शेतकऱ्याला एक उपजीविका मिळालेली आहे आणि त्या दूध व्यवसायाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जो दर मिळायला पाहिजे होता तो दर मिळताना दिसत नाही. त्यामुळं या संदर्भात सुद्धा आज या निमित्तानं पाठपुरावा करणार आहे. अशा पद्धतीचे वेगवेगळे विषय, सगळ्यात मेन महत्त्वाचं ऊर्जा विभाग असेल, सर सहकार विभाग असेल, कृषी विभाग असेल आणि महसूल या खात्यात सुद्धा एक वेगवेगळ्या पद्धतीची आपल्याला हे मिळण्यासाठी, प्राधान्य मिळण्यासाठी सुद्धा या अधिवेशनात त्याचा उहापोह करणार आहे आणि त्याला जास्तीत जास्त निधी आणि ते जे काही रखडलेली काम आहे ती पूर्ण होण्यासाठी आज या निमित्ताने मी या येणाऱ्या अधिवेशनात त्याचा पाठपुरावा करणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.